नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Swami Krupasagar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जशा महिलांच्या होणाऱ्या नवऱ्याकडून भरमसाठ अपेक्षा असतात की त्याच्याकडे गाडी, घोडे, बंगला, पैसा, नोकरी, घर, करिअर आणि रूप असावं, अगदी तसंच पुरुषांच्याही स्त्रियांकडे पाहताना काही अपेक्षा असतात. त्या नेमक्या काय असतात? पहिल्या नजरेत पुरुष स्त्रियांमध्ये नेमकं काय पाहतात? चाणक्यनीती हा चाणक्य यांनी लिहिलेला ग्रंथ एक अमूल्य मार्गदर्शनाचा स्रोत आहे, ज्यात मानवी जीवनाच्या विविध पैलूंवर उपयुक्त सल्ला दिला गेला आहे. या शास्त्रात स्त्रिया आणि पुरुषांच्या गुणधर्मावर विशेष आणि विस्तृतपणे सांगितले आहे, ज्यामुळे नात्यात सुसंवाद आणि समतोल राखला जाऊ शकतो. अनेक स्त्रियांना प्रश्न पडतो की पहिल्या भेटीत नक्की पुरुष स्त्रियांमध्ये कोणती गोष्ट पाहतात? असे कोणते गुणधर्म वा क्वालिटी आहेत ज्या त्यांना आकर्षित करतात? याचे उत्तर देखील आपल्याला चाणक्यनीतीमध्ये सापडते. चाणक्यांच्या मते पुरुषांचे लक्ष स्त्रियांच्या केवळ बाह्य सौंदर्यावर नसते, तर त्यांच्या आतून येणारा आत्मविश्वास, आचरण आणि विचारशक्ती या गुणधर्मांचे महत्त्वसुद्धा त्यांना अधिक वाटते. या लेखात आपण पाहणार आहोत चाणक्यनीतीनुसार पुरुषांना स्त्रियांमधील कोणते गुणधर्म पहिल्या भेटीत आकर्षित करतात. 1. संयम आणि विनम्रता. चाणक्यनीतीनुसार संयम आणि विनम्रता हे स्त्रियांचे गुणधर्म पुरुष पहिल्या भेटीत शोधत असतात. स्त्रिया संयमी असतील तर त्या कोणत्याही कठीण प्रसंगात धैर्याने आणि शांतीने वागतात. विनम्रता हा दुसरा एक गुण आहे ज्यामुळे स्त्रियांचा आदर वाढतो. विनम्रतेमुळे स्त्रिया आत्मविश्वासाने परिपूर्ण दिसतात आणि त्यांचा प्रभाव इतरांवर सकारात्मकरित्या पडतो. संयम आणि विनम्रता स्त्रियांचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ आणि आकर्षक बनवतात.
2. आत्मविश्वास. चाणक्यनीतीमध्ये आत्मविश्वासाला सुद्धा महत्त्वाचे स्थान दिले आहे. पुरुषांना आत्मविश्वास असलेल्या स्त्रिया आकर्षक वाटतात, कारण त्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि त्या आपल्या क्षमतांवर अवलंबून राहतात. आत्मविश्वासामुळे स्त्रिया आत्मनिर्भर वाटतात आणि त्यांच्यातील आत्मसन्मान पुरुषांना प्रभावित करतो. अशा स्त्रिया कोणत्या परिस्थितीत आपली भूमिका स्पष्टपणे व्यक्त करू शकतात आणि त्यांची निर्णय क्षमता उत्तम असते.
3. बुद्धिमत्ता आणि विचारशक्ती. चाणक्य नीतीनुसार बुद्धिमत्ता आणि विचारशक्ती हे स्त्रियांचे महत्त्वाचे गुण आहेत, जे पुरुषांना पहिल्या भेटीत आकर्षित करतात. स्त्रियांमध्ये विचार करण्याची क्षमता आणि तर्कशक्ती उत्तम असेल तर त्या कोणत्याही समस्येचे सुयोग्य समाधान शोधू शकतात. बुद्धिमत्ता आणि विचारशक्तीमुळे स्त्रिया जास्त प्रभावी दिसतात आणि त्यांच्या विचारशक्तीमुळे त्यांची संवाद क्षमता उंचावते. पुरुषांना अशा स्त्रिया प्रेरणादायी वाटतात आणि त्यांच्याशी भेटीगाठी वाढवणे त्यांना हवेहवेसे वाटते. 4. स्वाभाविक सौंदर्य. चाणक्य नीती सौंदर्याबद्दल देखील विचार मांडले आहेत. पुरुषांना स्त्रियांमध्ये स्वाभाविक सौंदर्य आवडते, ज्यामध्ये कृत्रिमता नाही. स्वाभाविक सौंदर्य म्हणजे केवळ चेहऱ्याचा रंग किंवा रूप नाही, तर त्यात साधेपणा, स्वच्छता आणि आकर्षकता यांचा समावेश असतो. स्वाभाविक सौंदर्यामुळे स्त्रिया प्रामाणिक आणि विश्वासार्ह वाटतात, त्यामुळे पुरुषांना त्यांच्याबाबत आत्मीयता वाटते. स्वाभाविक सौंदर्य हे लाँग टर्म रिलेशनशिपमध्ये आकर्षण टिकवते. 5. सकारात्मक दृष्टिकोन. चाणक्य नीतीनुसार सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या स्त्रिया पुरुषांना प्रथम भेटीत अत्यंत आकर्षक वाटतात. सकारात्मक दृष्टिकोनामुळे स्त्रिया कोणत्याही कठीण परिस्थितीत आशावादी राहतात आणि इतरांना प्रोत्साहन देतात. अशा स्त्रिया समस्यांवर लक्ष केंद्रित न करता त्यांच्या सोडवणुकीवर भर देतात, ज्यामुळे पुरुषांना त्या सहकार्य आणि समर्थन देणाऱ्या वाटतात. सकारात्मक दृष्टिकोनामुळे जीवनात उत्साह आणि आनंद टिकून राहतो आणि अशा स्त्रियांसोबत वेळ घालवणे आनंददायक वाटते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.